नमस्कार, मी अंकुश पाटील, माजी सरपंच, ग्राम संसद कार्यालय रहिमाबाद. काही दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला सुरुवात केलेली आहे आणि याचाच एक भाग म्हणून 13 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने आपण गावातील राहणाऱ्या, खेड्यात राहणाऱ्या लोकांसाठी त्या निवासी कर म्हणजेच घरपट्टी, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर यावर 50% सूट देण्याचा निर्णय या आपल्या शासनाने घेतलेला आहे. आणि हे जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी प्रत्येक गावातील ग्रामपंचायत कार्यालयाने विशेष ग्रामसभा बोलवणे अत्यंत गरजेचं आहे. तर या विशेष ग्रामसभेमध्ये जेव्हा हा निर्णय एक मताने किंवा बहुमताने हा ठराव मंजूर होईल तेव्हाच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. तर ही योजना चालू आर्थिक वर्ष म्हणजे 2025 ते 2026 31 मार्च 2026 पर्यंत असणार आहे. त्यापासून मागे जो थकबाकी आपला असणार आहे त्यावर 50% सूट आपल्याला या माध्यमातून घेता येणार आहे. तर ही जी जी रक्कम तुमची थकीत असेल ती भरणं, एक रकमी भरणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही योजना, शासनाची योजना ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज जोपर्यंत सुरू असणार आहे तोपर्यंतच आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. म्हणून मी सर्वांना आवाहन करेल की प्रत्येकाने आपल्या गावातील ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधावा, त्यातील ग्रामविकास अधिकारी, सरपंच यांना विशेष ग्रामसभा तातडीने बोलविण्याचा विनंती करावी, जेणेकरून आपल्याला या 50% सुटीचा लाभ घेता येईल. आणि विशेष करून ही जी योजना आहे शासनाने काढण्यामागचा उद्देश हा आहे की वारंवार आणि ग्रामीण भागातील एक महत्त्वाची समस्या प्रत्येक ग्रामपंचायतीला आहे की नागरिक आपली आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे टॅक्स भरू शकत नाही, कित्येक वर्षाचा टॅक्स हा थकीत असतो. शासनाने ग्रामपंचायत आर्थिक स्वावलंबी व्हावी त्याच्या माध्यमातून एक रकमी कर आपण भरल्यानंतर जो पैसा जमा होणार आहे, ग्रामनिधीमध्ये असेल, पाणी पुरवठा निधीमध्ये असेल, तर यातून गावातील दिवाबत्ती, नालेसफाई असेल, पाणी पुरवठ्याच्या समस्या असेल आणि विशेष करून गावातील ज्या सामाजिक समस्या असेल त्या दूर करण्याचा प्रयत्न या निधीतून होणार आहे. म्हणून प्रत्येक नागरिकाला माझं आव्हान असेल की आपण ग्रामपंचायतीचा कर हा वेळेवर भरलाच पाहिजेत. आणि आज एक संधी आपल्याला शासनाने दिलेली आहे, 50% सूट यावर दिलेली आहे आणि ग्रामपंचायतीने देखील दोन पावले पुढे जाऊन ग्रामीण भागातील जनतेला न्याय द्यावा. या योजनेसाठी जी विशेष ग्रामसभा आहे ती तातडीने बोलवावी, शासनाला त्याचे आवर्जून पूर्तता करावी आणि जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न या माध्यमातून सरपंच असेल, ग्रामसेवक असेल आणि ग्रामपंचायत सदस्य असेल यांनी पुढाकार घेऊन या योजनेचा जास्तीत जास्त जनतेला लाभ द्यावा एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.